श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला कोजागिरी पौर्णिमेबद्दल थोडीफार माहिती सांगणार आहे, तर ते तुम्ही ऐका. कोजागिरी पौर्णिमा कधी आहे आणि कशी साजरी करायची आहे त्याचे सर्व काही महत्त्व मी तुम्हाला या व्हिडिओद्वारे तुमच्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न करत आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की मला सबस्क्राईब करा आणि अजून वेगवेगळे व्हिडिओ बघायचे असतील तर माझ्या चॅनलवर जाऊन तुम्ही पाहू शकताय. कोजागिरी पौर्णिमा दोन हजार पंचवीस तारीख मुहूर्त अश्विन महिन्यात येणारा पौर्णिमा तिथीला कोजागिरी पौर्णिमा साजरी केली जाते. यंदा कोजागिरी पौर्णिमा सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सोमवारी साजरी केली जाणार आहे. दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांनी आणि कोजागिरी पौर्णिमा तिथी सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजून सतरा मिनिटापर्यंतच राहणार आहे. आपल्या महाराष्ट्रात याला कोजागिरी पौर्णिमा तर गुजरातमध्ये याला शरद पौर्णिमा असेही म्हणतात. या दिवशी देवी लक्ष्मीसह विष्णूची पूजा करण्याची परंपरा आहे. यंदा शरद पौर्णिमा सहा ऑक्टोबरला आहे. आपल्या घरातील सुख समृद्धीसाठी आपण कोजागिरी पौर्णिमेला हा उपाय करू शकता. आपल्या अंगणात या दिवशी गाईच्या तुपाचा दिवा लावावा. हे केल्याने लक्ष्मी स्थिर होते आणि घरातील काही संकट काही येणार असेल तर ते दुरूनच जा जातात. त्याचबरोबर चंद्राला दूध अर्पण करून ते कुटुंबाने वाटून प्यावे. त्यामुळे ऐक्य आणि एकजुटीने भांडणे, तंटा वगैरे हे काही होत नाही. देवीसमोर शंख ठेवून पूजा केल्यास वाईट शक्ती घरातून नष्ट होतात. चंद्रप्रकाशात तांदळाच्या अक्षता व पाणी अर्पण केल्याने कर्जमुक्ती मिळते. त्याचबरोबर हळद कुंकूने लक्ष्मी मातेची आराधना केल्यास धन प्राप्ती होते व घरात भजन, कीर्तन, स्तोत्र पठण केल्याने सकारात्मकता वाढते. हे सर्व तुम्ही कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री करू शकतात. हे सर्व सोपे उपाय आहेत. आपण कोजागिरीच्या रात्री संपूर्ण वर्षभर सुख समृद्धी लाभावी यासाठी हे उपाय करणे खूप जरुरी आहे. कोजागिरी पौर्णिमेचं महत्त्व काय आहे? तर ही कोजागिरी पौर्णिमा सर्वात पवित्र मानली जाते. या रात्री लक्ष्मी माता पृथ्वीवर येऊन कोण जागा आहे असा प्रश्न विचारतात. जे लोक जागरण करतात त्यांच्यावर लक्ष्मी मातेची कृपा होते. म्हणूनच कोजागिरीला लक्ष्मी प्राप्तीची रात्र असेही म्हणतात म्हणले जाते. या दिवशी चंद्रप्रकाश अत्यंत शुभ मानला जातो. चंद्राच्या किरणात बसल्याने मानसिक शांती आणि आरोग्य सुधा सुधारतं. म्हणूनच प्रत्येक घरामध्ये हा उत्साह साजरा केला जातो, कारण या दिवशी देवी लक्ष्मीची लक्ष्मीचाच जन्म झालेला आहे. चंद्राच्या तेजमय प्रकाशात अमृत असल्याचा विश्वास आहे. या दिवशी चंद्र पृथ्वीच्या जवळ असतो आणि त्यांच्या किरणामध्ये औषधी गुणधर्म असतात, ज्यामुळे दिवसभर जागरण करून चंद्रप्रकाशित दुधाचे सेवन करणे आरोग्यासाठी फायदेशीर मानले जाते. धार्मिक महत्त्व असे आहे की कोजागिरी पौर्णिमेचे जे धार्मिक महत्त्व आहे ते लक्ष्मीचा जन्म. पौराणिक कथेनुसार या दिवशी धनाच्या धनाची देवी लक्ष्मीचा समुद्रमंथनातून जन्म झाला होता. म्हणूनच या दिवशी लक्ष्मीची पूजा केल्याने धन समृद्धी प्राप्त होते. कोजागिरी पौर्णिमा का कोजागिरी पौर्णिमेचं काय महत्त्व आहे? या दिवशी लक्ष्मीसह विष्णूची पूजा करण्याची परंपरा आहे. कोजागिरी पौर्णिमेला लक्ष्मी माता सर्व भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी येत असते. देवी लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी भक्त उपवास करतात व देवीची पूजा व आराधना करतात. हिंदू धर्मात कोजागिरी पौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी जर आपण काही वस्तूचे, धान्यांचे दान केले तर आपणाला आर्थिक संकट व पैशाची तंगी वगैरे काही प्रॉब्लेम्स असतात तर ते दूर होऊन जातात. काही त्रासापासून, वाईट चिंतेपासून मुक्ती मिळते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब व लाईक करा. श्री स्वामी समर्थ.